शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार कनिष दसगुडे साहेब यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी हा 72 दिवसाचा प्लॉट आहे. हे पहा, इथे जर सेटिंग पाहिलं आपण तर प्रत्येक बंचमध्ये 5, 6, 7 फळं या ठिकाणी पाहायला मिळतात, कुठेही जर पाहिलं शेवटपर्यंत तरी. आणि आता प्लॉट 72 दिवसामध्ये आता एक मागच्या आठवड्यात एक तोडा झालेला आहे आणि उद्या सुद्धा परत तोडा होणार आहे. तर सेटिंग जर पाहिलं तर बंचच्या बंच या ठिकाणी आपल्याला सेटिंग पाहायला मिळतंय. अगदी बुडापासून तर शेंड्यापर्यंत जर पाहिलं तर सेटिंग असं पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, म्हणजे 7 फळं 8 फळं सुद्धा या ठिकाणी प्रत्येक बंचमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये या ठिकाणी केरन ऑर्गॅनिकची साथ घेतलेली आहे. त्यामुळं त्यांनी जी काही या ठिकाणी खतं, रासायनिक खतं जे आहेत, 3 मुख्य अन्न घटक, सेकंडरी घटक 3 घटक, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असेल, तसेच मायक्रोन आणि सेंद्रिय खतं या ठिकाणी वापरले आहेत. त्यामुळे या ठिकाणी एकात्मिक मूलव्यवस्थापन झाल्यामुळं जैविकची साथ घेतल्यामुळं 100% जी काही खतं जमिनीमध्ये टाकलेली आहेत ते या ठिकाणी अपटेक झाल्यामुळं इथं उत्कृष्ट लेवलचं सेटिंग आपल्याला पाहायला मिळतंय. 7 8 7 8 फळं या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्वात सुरुवातीपासून वापरल्यामुळं इथं कसल्याही अन्नद्रव्याची डिफिशियन्सी झालेली नाही. त्यामुळं ब्रांचेस भरपूर वाढल्यात. त्यानंतर प्रत्येक फुलाचं रूपांतर फळात झालेलं आहे. नंतर जे फळं सेटिंग झालेत त्याची साईज या ठिकाणी आपल्याला एकसारखी मिळालेली आहे आणि साईज चांगली मिळून क्वालिटी याची चमक, क्वालिटी एक नंबर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि एवढा लोड असून खाली साईज बनत असताना वरती सुद्धा सर्व फळं सेटिंग या ठिकाणी मिळत आहे. बंच बंच वरती सेटिंग मिळत आहे. तर या ठिकाणी जैविकची जोड घेतल्यामुळं जमिनीची सुपीकता वाढली. जमिनीची सुपीकता वाढल्यामुळं या ठिकाणी जी काही खतं टाकले ते 100% या ठिकाणी अपटेक झालेत. कसल्याही न्यूट्रिशनची डिफिशियन्सी या ठिकाणी भासत नाही. त्यामुळे हा एक उत्कृष्ट लेवलचा प्लॉट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण सुद्धा आपल्या जवळच्या केरळ मार्गदर्शकशी संपर्क साधायचा आहे आणि आपण पण प्रत्येक कोणतंही पीक असो त्या पिकाला मार्गदर्शन घ्यायचं आहे. धन्यवाद.